नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, सर्वांना खुशखबर. सहा एप्रिल रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. आज श्रीरामनवमीचा उत्सव संपूर्ण भारतवर्षात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दुपारी बारा वाजता जन्मोत्सवाचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जगभरातून आलेल्या भाविकांनी आज अयोध्यातील राम मंदिरात सूर्यतिलक होतानाचे दृश्य आपल्या डोळ्यात साठवले. याआधी आज सकाळी साडेनऊ वाजता भगवान श्रीरामाची विशेष अभिषेक पूजा संपन्न झाली. ही पूजा सुमारे तासभर सुरू होती. यानंतर श्रीरामाचा भव्य शृंगार करण्यात आला. सूर्याभिषेकाचे प्रसारण सगळ्या जगाने पाहिले. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण करण्यात आले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने ग्रामीण भागातील शेतकरी, घरकुल लाभार्थी आणि शासकीय बांधकामांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले तसेच बंधाऱ्यांमधून निघणारा गाळ, माती, मुरूम आणि दगड हे साहित्य पूर्णपणे विनामूल्य दिले जाणार आहे. याचा थेट लाभ शेतकऱ्यांना मिळणार असून त्यांच्या शेतीशी संबंधित रस्त्याचे आणि पायाभूत सुविधांचे बळकटीकरण होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा व त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत व्हावी, तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड यांचा उपयोग प्रशासनास व्हावा आणि या माध्यमातून प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता यावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार या कार्यक्रमात साठ फेलोंची निवड करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रेल्वेत नोकरी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. रेल्वे भरती बोर्डाने असिस्टंट लोको पायलटच्या पदांसाठी भरती करण्याची तयारी पूर्ण केली आहे. यावेळी एकूण नऊ हजार नऊशे पदांसाठी भरती होणार आहे. त्यामुळे हजारो तरुणांना नोकरीची सुवर्णसंधी मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात शिक्षण राज्यमंत्री राहिलेले अचलपूरचे माजी आमदार बच्चू कडू यांचा पराभव प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांना चांगलाच जिव्हारी लागला आहे. बच्चू कडू यांना कुठल्याही परिस्थितीत विधानभवनात पाठविण्याचा संकल्प करण्यात आला आहे. प्रहार शिक्षक संघटनेने त्यांना आता अमरावती विभागातील शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवायची गळ घातली आहे. बच्चू कडू यांनी ती तत्त्वतः मान्य केली असून याकरता सर्वेक्षण करून शिक्षकांचे मत जाणून घेण्याचे ठरविले आहे.